Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मुंबई साखळी बॉम्बस्फोट घटना घडल्यापासून ते आत्तापर्यंत अनेक वेगवेगळी सरकारे येऊन गेली. प्रत्येक सरकारने या संदर्भात पुरावे कसे सादर करता येईल याचा प्रयत्न केला होता. मात्र न्यायव्यवस्थेचा तो निर्णय आहे, जो निर्णय आहे तो ऐकल्यानंतर आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जाणार असून चांगले वकील देणार आहोत आणि आरोपींना शासन कसं होईल याचा प्रयत्न करणार आहोत.
संदर्भामध्ये तो निकाल लागला. शेवटी हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट, आपल्यामध्ये संविधान जे आहे त्याच्यामध्ये प्रत्येकाला न्यायालयामध्ये जाऊन न्याय मागण्याचा अधिकार आहे. वास्तविक त्याबद्दलची तयारी वेगवेगळी सरकार आली तेव्हापासून आत्तापर्यंत अनेक सरकार आली. तुम्ही बघितलं त्यात ही घटना घडली त्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं, नंतर युतीचं पण सरकार आलं, त्यानंतर पुन्हा एक वेगळं सरकार उद्धव ठाकरे साहेबांचं आलं, त्याच्यानंतर पुन्हा एकनाथराव शिंदेंचं आलं, आता पुन्हा देवेंद्रजींचं आलं. अशा अनेक सरकार येऊन गेली. मला वाटतं सुरुवातीला पृथ्वीराज चव्हाण साहेबांचं पण होतं किंवा सुशीलकुमार शिंदे होते, विलासराव देशमुख होते. कारण ही घटना घडल्यापासून तुम्ही जर बघितलं तर अनेक जण, सुशीलकुमार शिंदे नाही, विलासराव देशमुख यांच्यापासून, सुशीलकुमार शिंदे 2004ला 3-4ला होते. सगळ्यांनी आपापल्या परीनं त्याच्यामध्ये ती केस कशी चांगली राहील आणि व्यवस्थितपणे सगळे पुरावे कसे सादर करता येईल याबद्दल पोलीस यंत्रणा पण काम करत होती, चांगले आपण वकील पण दिलेले होते. परंतु शेवटी न्यायव्यवस्थेचा तो निर्णय असतो. परंतु तो निर्णय ऐकल्यानंतर राज्याच्या प्रमुखांनी पण सांगितलं की आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आणि सुप्रीम कोर्टाला पुढं जाऊन पुन्हा तिथं ही केस मांडणार, चांगले वकील देणार आणि जे दोषी असतील त्यांना.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.